लाखनी सिंधी लाईन बाजारपेठेत वाहतूक कोंडीची समस्या, सामान्य नागरिकांना त्रास. भंडारा जिल्ह्यातील लाखनी शहरातील मुख्य बाजारपेठ असलेली सिंधी लाईन येथे परिसरातील गावातील नागरिक खरेदी करण्याकरिता सिंधी लाईनमध्ये येत असतात. त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना सामान्य नागरिकांना करावा लागतो आहे. मात्र तो मुख्य बाजारपेठ असल्यामुळे पोलीस तिथं उपस्थित असून ही बघायची भूमिका घेत असून मोठी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसून वाहतूक कोंडीची समस्या सोडवावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.
हा हा.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.